हॅलो मित्रांनो, welcome to MarathiDict channel. या चॅनलवर मी तुम्हाला इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of A I S S C E. A I S S C ईमध्ये ए म्हणजे ऑल, I म्हणजे इंडिया, पहिला एस म्हणजे सिनियर, दुसरा एस म्हणजे स्कूल, सी म्हणजे सर्टिफिकेट आणि ई म्हणजे एक्झामिनेशन होत आहे. असे A I S S C ईचा full form All India Senior School Certificate Examination होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.